नमस्कार, चला तर मग आज आपण बघणार आहोत शेवगाच्या शेंगांची आमटी घरगुती साहित्य यूज करून कशा प्रकारे करायची. तुम्ही बघू शकतात आमटीला किती छान तरी आलेली आहे आणि टेस्टलाही तितकीच अप्रतिम असते. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर इथं बघू शकता तुम्ही, मी पाच ते सहा शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, ज्याला आपण ड्रमस्टिक पण म्हणत असतो. तर इथं मी त्यांना चार ते पाच इंचाच्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला ह्याच साईजमध्ये कट करायचे आहे, जेणेकरून आपल्याला खायच्या वेळेस पण आपल्याला ते सोय सोयीस्कर पडेल. जास्त छोटी जर केली ना तर ते खायला खूप अवघडल्यासारखे होऊन जातात. तर इथं आपण छान त्यांना वॉश करून घेणार आहोत आणि वॉश करून झाले की आपण त्यांना शिजायला एका पातेल्यात टाकून देणार आहोत. तर बघा, मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी या सर्व ड्रमस्टिक त्यामध्ये टाकणार आणि आपल्याला जितकं भाजीचा रस्सा ठेवायचा आहे त्याच प्रकारे आपल्याला शिजायच्या वेळेसच पाणी टाकून द्यायचं आहे, जेणेकरून हे शिजलेलं जे पाणी राहील ना शेंगांचं तेच आपण आपल्या ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत. तर तुम्ही बघितलंच असेल, मी इथं चिमूटभर हळद आणि थोडं मीठ ॲड केलेलं आहे. आता शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण एकीकडे ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर इथं मी एक कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे स्लाइसमध्ये आणि तो लवकर शिजण्यासाठी म्हणजे कांदा लवकर भाजले जाईल यासाठी मी त्यामध्ये थोडंसं अर्धा चमच तेल ॲड केलेलं आहे. आणि आपल्याला इथं ना मसाल्याचं म्हणजे ज्या वेळेस पण आपण मसाल्याच्या भाज्या वगैरे करतो ना तो लोखंडी तव्याचाच यूज करायचा आहे मसाला भाजताना, त्यामुळे मसाल्याला म्हणजे ग्रेव्हीला एक छान टेस्ट येत असते. आणि आता मी इथं ना कांदा भाजून झालेला आहे तो मी साईडला करून दिला आणि किसलेलं खोबरंही मी इथं भाजायला ठेवत आहे. आपल्याला खोबरं टाकल्यानंतर ठे सोडून न देता पटकन हज हलवतच भाजून घ्यायचं आहे. त्याला सोडून जर दिलं ना तर खोबरं जळून जात असतं. तर मी खोबऱ्याची स्लाईस म्हणजे तुकडं न भाजता असं किसून त्याला भाजत असते. आता आपल्याला हा मसाला गार झाल्यानंतर दळून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी एक इंच आल्याचा तुकडा, लसणाचे काही आठ ते दहा पाकळ्या आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यातले बिया मी काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकतात कवडे जी आपली कोथिंबीर असते ना त्याच्या मी काड्याही त्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं ना आपल्या ग्रेव्हीला एक छान टेस्ट येत असते. तर तुम्ही या अगोदर जर कधी यूज केलेला असेल तर नक्की यापुढे यूज करून बघा. आणि बघू शकता तुम्ही, मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. आता आपलं तेल छान तापून गेलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी ॲड करणार. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आणि जो आपण मसाला दळून घेतलेला आहे तो आता आपल्याला या स्टेजला त्यामध्ये टाकायचा आहे. मसाला टाकल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी काहीच नाही, आपण बाहेरचे काही मसाले वगैरे यूज केलेले नाही आहे, जे आपल्या घरामध्ये नेहमी असतात तेच आपण यूज करून इथं ग्रेव्ही तयार केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला किती छान तेल सुटलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला तेल सुटेपर्यंत आपला जो मसाला आहे तो छान भाजून घ्यायचा. या स्टेजला आपल्याला कळतं की आपला मसाला छान भाजले गेलेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करणार आहोत. तर बघा, मी अर्धा चमच हळद टाकलेली आहे, दोन चमच लाल तिखट ॲड केलेला आहे आणि एक चमच गरम मसाला. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही ॲड करू शकतात.
आणि तो पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तोही तेलामध्ये छान भाजले जाईल. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये आपल्या ड्रमस्टिक आपण ॲड करणार आहोत. आणि शेंगा टाकल्यानंतर ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती शेंगांच्या आतपर्यंत पोचेल आणि ज्या वेळेस आपण खाणार ना त्या शेंगा तर आपल्याला मसाल्याची टेस्ट लागायला हवी. तर बघू शकतात मी छान मिक्स केलेले आहेत. आता आपण एक ते दोन मिनटं याला झाकण ठेवून छान वाफवून घेऊ. तशी जास्त वाफवायची आवश्यकता नाही आहे, पण मसाला त्यामध्ये आतपर्यंत मुरायला हवा म्हणून दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता तुम्ही बघू शकतात मी दोन मिनिटांनी लगेच ओपन केलेलं आहे. छान हलवून घ्यायचं. आणि आता आपण ज्या शेंगांचं पाणी आपण बॉईल करून घेतलेलं होतं ना ते आपल्याला ॲड याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये रस्सा करून घ्यायचा आहे त्या क्वांटिटीमध्ये आपण टाकायचं. तर बघू शकता मी मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला होता ना त्यामध्येही मी थोडं पाणी ॲड केलं आणि तोही काढून घेतलेला आहे. आणि शेंगांचं जितकं बॉईल केलेलं पाणी उरलेलं होतं ना मी तेवढंच ॲड केलं, एक्स्ट्राचं मी काहीच इन्क्लूड केलेलं नाही आहे पाणी. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर बघू शकता तुम्ही आता आपण ह्या स्टेजला यामध्ये मीठ ॲड करणार आहोत, कारण आपण ज्या वेळेस ड्रमस्टिक बॉईल करून घेतलं ना त्यावेळेस आपण मीठ ॲड केलेलं होतं. तर आता आपल्याला ग्रेव्हीची क्वांटिटी आणि मसाल्याची क्वांटिटी लक्षात आलेली असेल, त्यामुळे आपण आपल्या टेस्टनुसार ह्या स्टेजला मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड करायची घाई अजिबात करायची नाही, नाहीतर भाजी खारटही होऊ शकते, कारण आपण ऑलरेडी ड्रमस्टिक बॉईल करत असताना त्यामध्ये मीठ ॲड केलेलं असतं. आणि आता तुम्ही बघू शकतात एक दहा मिनटं फक्त मी भाजी बॉईल होऊ दिली आणि बघू शकतात तुम्ही आपल्या आमटीला किती छान तर्री आलेली आहे आणि टेस्टलाही अप्रतिम होत असते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे करता तेही मला कमेंट्स करून सांगा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघू शकतात तुम्ही भाजीला किती छान कलर आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Thanks for watching.